पंधरा ऑगस्ट कार्यक्रमांची खूप रेलचेल असते सगळीकडे, मग ते शहर कोणतंही घ्या. असाच पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजीचा एक मोठ्या काव्य संमेलनाचा कार्यक्रम चिखली, पुणे जिल्हा, जाधववाडी या ठिकाणी एक महाकवी संमेलन आयोजित केलं होतं. अर्थात त्याला स्वातंत्र्य दिन सुट्टी, त्यातून पंधरा ऑगस्ट या दिवशी संमेलन म्हणून अनेक लोकांनी नावं नोंदवली आणि मग प्रचंड गर्दी झाली. हा सोहळा कसा झाला याविषयी एक पोस्ट माझ्या वाचण्यात आली. सर्वप्रथम त्या व्यक्तीला मी लवून मुजरा करतो, कारण जे काही चांगलं दिसतं ते लिहिणं, ते लिहावंसं वाटणं आणि तेही दुसऱ्या एखाद्या एक्स वाय झेड व्यक्तीच्या कौतुकासाठी लिहिणं, याच्यासाठी छाताडामध्ये खूप मोठं मन लागतं आणि ज्याला एक ब्रॉड माइंडेडनेस म्हणतो आपण, एक प्रगल्भ बुद्धिमत्ता असलेला माणूस, एक चांगलं मन असलेला माणूस हाच दुसऱ्यांच्या विषयी इतकं चांगलं लिहू शकतो. म्हणूनच सर्वप्रथम या लेखकाला मी नमन करतो, प्रणाम करतो. त्यांनी वर्णन जे केलं आहे ते एका व्यक्तीच्या त्या दिवशीच्या अतिशय सेवाभावी वागण्याचं वर्णन केलं आहे. आता ॲक्च्युली ह्या चिखलीच्या संमेलनाचा मलाही मेसेज आला होता, मी सुद्धा त्यामध्ये सहभाग नोंदवणार होतो माझा एक छोटा कवी म्हणून, परंतु पूर्वीच्या काही कमिटमेंट्स असल्यामुळं एक कलाकार म्हणून पंधरा ऑगस्टच्या दिवशी मी तिकडं जाऊ शकलो नाही. पण नक्की ते कसं झालं वगैरे मी एका ग्रुपमध्ये ते पाहत होतो मेसेजेस, आणि त्यामध्ये मला ही पोस्ट आढळली. सुवर्णमेघ साहित्य मंच, सुवर्णमेघ काव्यमंच अशा टायटलनी एक संस्था म्हणजे एक मंच, त्या मंचची एक सदस्या सन्माननीय कवयित्री सुवर्णाताई पवार यांच्याविषयी हा व्हिडिओ आहे. त्यांनी या कार्यक्रमास आवर्जून हजेरी लावली होती.
सुवर्णताईंचं सर्वप्रथम मी श्रीलंकेमध्ये त्यांना जो काही पुरस्कार मिळाला त्याबद्दल खूप खूप अभिनंदन करतो. एखाद्या कवयित्रीला तिच्या स्वकर्तृत्वावर भारताच्या बाहेर पण कुठेतरी पुरस्कृत केलं जातं, ही बाबच खूप स्पृहणीय आहे. खूपच अभिनंदनीय अशी ही काव्यक्षेत्रातली एक गोष्ट आहे आणि म्हणूनच त्यांना मनोमन मी नमन करतो, प्रणाम करतो आणि खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. आता या चिखली या ठिकाणी, जाधववाडी ठिकाणी इतकं मोठं महाकवी संमेलन भरवणं, असं आयोजन करायचं ठरवणं, अशा गोष्टी मनात येणं, याच्यासाठी खरोखर साहित्याविषयी काहीतरी रुची लागते, साहित्याचा सन्मान मनामध्ये असावा लागतो. तर असा हा सन्मान बाळगून इतक्या मोठ्या प्रमाणात आयोजन करणाऱ्या आयोजकांचं सुद्धा सर्वप्रथम अभिनंदन करेन मी. स्वातंत्र्य दिनाच्या या सुंदर सकाळी गोपूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. सर्व पाहुणे मंडळींचं स्वागत झालं, गोपूजन झालं. त्यानंतर आपल्या तिरंग्याच्या प्रेमाने या स्वातंत्र्य दिनाला असा हा महाकवी संमेलनाचा सोहळा सुरू झाला. अक्षरशः सर्व भागातून चांगले चांगले कवी इथे आले होते आणि जर संख्याच सांगायची झाली तर जवळपास दोनशे ते दोन सव्वा दोनशे कवींचा गोतावळा इथं जमला होता. आता इतक्या मोठ्या प्रमाणात आयोजन करताना आयोजकांना जे काही मदत करतात लोक, या सगळ्या टीमकडून समजा एखादा काही लॅक्युना राहून गेला तर तो राहिलेल्या लॅक्युनाबद्दल बोलणारी मंडळी बरेच दिसतात. कोणत्याही आयोजनाच्या बाबतीत तुम्ही घ्या, अर्थात मी हे खूप अनुभवातनं बोलतोय, बरेच कार्यक्रम मी स्वतः आयोजित केलेला व्यक्ती आहे. काव्यक्षेत्रातला एक छोटा कवी आहे, मराठी आणि हिंदीमध्ये लिहितो. या चॅनलवर माझी सगळी इंट्रोडक्शन आहे, त्यामुळे त्यामध्ये मी काही आता वेळ घालवणार नाही. भालचंद्र खरळकर पुणे यांनी जो काही लेख लिहिला आहे सुवर्णताई पवार यांच्यावर, दोनशे सव्वा दोनशे कवींचा सहभाग आणि त्यांचं तिथं होणारं सादरीकरण असा भरगच्च कार्यक्रम सुरू झाला. त्यामध्ये जिथं जिथं म्हणून आयोजकांच्या काही त्रुटी दिसू लागल्या तिथं तिथं अतिशय मायेने, अतिशय ममतेने, अतिशय प्रेमाने त्यामध्ये मग त्या आयोजकाविषयी असलेली आपुलकी आणि साहित्याविषयी, कवितेंच्या विषयी असलेलं मनामधलं अतोनात प्रेम, या सगळ्या गोष्टींमुळं एक व्यक्ती एवढ्या मोठ्या गर्दीतून पुढे सरसावली. एकतर चिखलीसारख्या ठिकाणी कोल्हापूर साईडनी इचलकरंजीवरनं येणं इथं कुणी कुठल्या कवीला असं मानधन देऊन बोलवत नसतं. तो जमाना पूर्वीही नव्हता, आजही नाही आहे. त्यामुळं स्वखर्चाने येणं आणि या सोहळ्यात सहभाग नोंदवणं, कवितासुद्धा सादर करणं, पण नुसतंच कविता सादर करून पुन्हा लोकांचं ऐकत बसणं एवढंच न करता आयोजकांना आपली काही मदत होऊ शकते का या सद्भावनेने सतत उघड्या नजरेने इकडं तिकडं पाहत राहणं आणि मग एका क्षणी जाणवलं की इथं आपली मदत हवी आहे आणि मग या दोनशे सव्वा दोनशे प्लस आलेले काही लोक या सगळ्यांना खिचडीचं वाटप आणि चहा हे सर्व करण्याचं काम या सुवर्णताई पवार या एका चांगल्या कवयित्रीनी, ज्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलेलं आहे, कोल्हापूर जिल्ह्यात असो, इतर जिल्ह्यात असो, महाराष्ट्राच्या बाहेरचे पण काही पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत आणि सातत्याने लेखन करत, सातत्याने काव्य करत, कवितांचं लेखन करत आणि इतर काही तरुण कवींनासुद्धा उद्युक्त करण्यात, आपल्या मंचवरती अनेकांना सहभाग देण्यात, त्यांना काहीतरी संधी मिळवून द्यावी या हेतूने अनेक नवनवीन कवींना आपल्या या कोल्हापूरच्या मंचवरती त्या नेहमीच आपल्या ऑनलाईन वगैरे आमंत्रित करत असतात. त्यांच्या ग्रुपमध्ये अनेक कार्यक्रम सुरू असतात. अशा या व्यस्ततेतून एखाद्या दोनशे अडीचशे किलोमीटरवरच्या चिखलीसारख्या गावात जाधववाडी या ठिकाणी होणाऱ्या महाकवी संमेलनात सहभाग नोंदवणं हेच मुळात सॅल्युटेबल आहे. आणि नुसतं मग सहभागी कवी या भूमिकेतनं तिथं बसायचं नाही आहे. नाहीतर आपण बघतो, एखादं संमेलन घ्या तुम्ही, पन्नास कवी जमलेत, कित्येक कवींना साधं हे तारतम्य नसतं. पहिल्या दहा कवींच्या बाबतीत मी बोलतो, कविता सादर करायच्या पण शेवटच्या कवितेपर्यंत थांबायचं नाही. हा शिरस्ता म्हणजे पन्नास लोक संमेलनाच्या सुरुवातीला जरी दिसत असले तरी चाळीसच्या नंतर ज्यांचा नंबर असतो त्यांच्या कविता ऐकायला पन्नास लोक कधीच नसतात. निम्मे जरी राहिले तरी मी म्हणतो खूप भाग्य त्या लोकांचं. ही जी प्रवृत्ती आहे ही अतिशय साहित्य क्षेत्रातली घाणेरडी प्रवृत्ती आहे. म्हणजे एका कवीलाच जर दुसऱ्या कवीचा सन्मान नसेल तर समाज त्या कवीला का म्हणून सन्मानित करेल? त्यामुळं आपणच आपल्याच लोकांची इज्जत घालवतो. ही साधीसुद्धा गोष्ट त्या पळून जाणाऱ्या कवींच्या मनात येत नाही. ठीक आहे, मी मानतो इमर्जन्सी असू शकते, खूप अर्जंट काम असू शकतं. अशा वेळेस अशा व्यक्तीने तिथून व्यवस्थित आयोजकांची परवानगी घेऊन इतरांना जितक्या लोकांना हस्तांदोलन करता येईल, जितक्या लोकांना तुमची अडचण कानात सांगता येईल तेवढ्यांना सांगून तुम्ही तिथनं गेलात तर तुमचा रिस्पेक्ट हा आहे तसा राहू शकतो.
अशी विदारक परिस्थिती काव्यक्षेत्रात असताना या सुवर्णाताई पवार या इचलकरंजीवरनं आल्या, तिथे हजेरी लावली आणि त्यांनी जी काही आपल्या सर्व कवींची, तिथल्या प्रेक्षकांची जी काही मनोभावे सेवा केली आहे, कोणतीही आशा अपेक्षा काहीही त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नव्हतं. हा कार्यक्रम जो कोणी आयोजित केला आहे तो माझा कार्यक्रम आहे, हा आपला कार्यक्रम आहे सगळ्यांचा. या सद्भावनेतून वागणारी ही कवयित्री पाहिल्यानंतर आणि त्यांच्या बाबतीत हे लिखाण वाचल्यानंतर मला राहवलं नाही, मी त्या परवानगी घेतली सुवर्णाताई पवार यांची आणि हा व्हिडिओ बनवतोय. पुन्हा पुन्हा मी सुवर्णाताई पवार यांचं तर अभिनंदन करेनच आणि त्यांच्यामधल्या या मनोवृत्तीला मी नेहमीच त्या मनोवृत्तीपुढं, त्या प्रवृत्तीपुढं नतमस्तक राहीन. समाजाला त्यांनी एक चांगला संदेश दिला या स्वातंत्र्य दिनाच्या महाकवी संमेलनाचं औचित्य साधून. असा हा सामाजिक संदेश देण्याचं काम केलेल्या सुवर्णाताई पवार यांना कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलचा कडक सॅल्यूट. मित्रांनो, संमेलनं व्हायला पाहिजेत, खूप होत आहेत, चांगली गोष्ट आहे, परंतु प्रत्येकाला प्रत्येक कवी संमेलन जे आयोजित झालंय ते आपलं आहे, हे आपल्यासाठी आयोजन आहे. मग चला आपण आयोजकाच्या कानात विचारू शकतो का, अरे बाबा माझा मी गरीब कवी आहे, जरी मी फायनान्शियली तुला मदत करू शकत नसलो तरी मी फिजिकल एफर्ट्स घ्यायला तयार आहे. आत्ता हा कार्यक्रम सुरू आहे, सुरू होणार आहे, संपेपर्यंत मी इथं थांबतो, मला तुम्ही कोणतीही कामं सांगू शकता. अशा ब्रॉड माइंडनी, अशा मोठ्या मनाने कोण आयोजकांच्या किती लोक कानापाशी जातात हो? नाही जात. आयोजक कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी झटत असतात. प्रसंगी त्यांना कोणीतरी त्यांच्या प्रेमाखातर डोनेशन्स दिलेली असतात, त्यातून ते खर्च करत असतात. कित्येक वेळा या ट्रॉफी वगैरे दिल्या जातात, त्या कोणीतरी एक सहृदय माणूस ज्याच्याकडे काही कोट्यवधी रुपी पडीक आहेत रुपये म्हणून तो काही खर्च करतो असं नसतं, त्याचं काहीतरी साहित्याविषयी, या साहित्यिक जे धडपडतायत, हे कवी लोक जे धडपडतायत त्यांच्याविषयी त्याच्या मनात असलेली आपुलकी दाखवण्याचा तो एक प्रयत्न असतो. तर अशा सगळ्यांच्या सहकार्याने ही संमेलनं होत असतात, याची जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे. उगाच कुठल्या तरी संमेलनात जायचं आणि तिथलं फक्त उणं दुणं काढायचं, अशाही व्यक्ती मला या समाजामध्ये पाहायला मिळाल्या. एकतर स्वतः काही आयोजन करायचं नाही आणि एकतर स्वतःची किती उंच उडी मारू शकतो आपण याच्याबद्दलसुद्धा डोक्यात विचार करायचा नाही आणि लोकांना नावं ठेवत फिरायचं, ही अशी प्रवृत्तीची जी माणसं असतात त्यांच्यासाठी हा एक सुवर्णाताई पवार यांनी दिलेला सुवर्ण संदेश आहे असंच मला वाटतं.
त्या दिवशीचा सूत्रसंचालकाची भूमिका बजावणाऱ्या व्यक्तीने हे सगळं दृश्य पाहिलं आणि सद्गदित अंतःकरणाने अगदी मनापासून त्यांच्या ओठावर ते शब्द आलेले आहेत. त्यांनी या सुवर्णताई पवारांचं कौतुक करताना सरळ एक वाक्य वापरलं की या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आयोजित केलेल्या या महाकवी संमेलनाला सुवर्णाताई पवार यांच्या रूपामध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी खुद्द स्वतः आलेली आहे. इतकी मोठी उपमा त्या सूत्रसंचालकाच्या ओठातनं बाहेर पडणं याच्यापेक्षा कोणतं मोठं कौतुक असेल हो त्या सुवर्णताई पवारांचं. समाजाला सुवर्ण संदेश देणाऱ्या या कवयित्री सुवर्णताई पवार, राहणार इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर, यांनी जी काही सेवाभावी प्रवृत्ती त्या दिवशी दाखवली, जी काही मदत केली आयोजकांना, खूप म्हटलं तर साधी ॲक्ट आहे पण ती कुणाकडनंही घडत नाही म्हणून ती ॲक्ट विशेष आहे. त्यांनी जे काही केलं ते विशेष आहे, त्याला एक सोनेरी कोंदण आहे आणि म्हणूनच हे कोंदण, हे सोनेरी क्षण हे लिखित स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवायचं जे काम केलं आहे भालचंद्र साहेबांनी, त्यांनासुद्धा मी म्हणून तर सुरुवातीलाच त्यांचं अभिनंदन केलं, त्यांना नमन केलं. पुन्हा एकदा त्यांना नमन, त्यांना प्रणाम. दुसरा एक अशीच एक व्यक्ती आहे जी राजगुरुनगरमध्ये राहते आणि राजगुरू साहित्य परिषदेचं काम ते पाहतात, संतोष गाढवेजी. यांनी एक आयोजन केलं होतं मध्यंतरी. लक बाय चान्स त्या काव्यसंमेलनाला मी गेलो होतो आणि सुंदर आयोजन. त्या दिवशी पण शंभर ते दीडशे कवी आणि इतर रसिक असा गोतावळा जमलेला होता. पण सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत कुठल्याही प्रकारे त्या आयोजनामध्ये ढिसाळपणा दिसला नाही. अतिशय सुंदररित्या ते संमेलन यशस्वीरित्या त्यांनी पार पाडलं. आणि मग नंतर त्यांची मी भेट घेतली, सुरुवातीलाही त्यांची भेट घेतली. जो ॲडवाईस मी आत्ता करतोय तो त्यांनाही विचारला होता, काही काम असेल तर मला हक्काने सांगा. अर्थात त्यांची टीम तेव्हा हजर होती, सगळं काही सुरळीत पार पडलं. जेवढा म्हणून रिस्पॉन्स मला इतर कवींना देता येईल तेवढा मी नक्की दिला आणि निघताना सगळ्यांचा निरोप घेऊन निघालो. संतोष गाढवेंच्या कामाबद्दल त्यांचं कौतुक केलं. त्यांच्यानंतर अनेक संमेलनं त्यांनी भरवली, अनेक इव्हेंट्स केले त्यांनी काव्य आणि साहित्य क्षेत्रासाठी. या राजगुरुनगरमध्ये साहित्य क्षेत्रामध्ये अतिशय मोठं योगदान देणारा हा धडपड्या तरुण, याची एनर्जी वगैरे पाहिली आणि याचं जे काही आदबीनी वागणं आहे प्रत्येकाशी, जी काही आपुलकी त्याच्या स्वभावातनं जाणवते, त्या आपुलकीला, त्या प्रेमाला मी नेहमीच कडक सॅल्यूट करत राहीन. म्हणून संतोष गाढवेजींना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी पण मला लाख लाख शुभेच्छा द्यायच्या होत्या. त्यांनाही मी विचारलं की तुमचा असा या एका व्हिडिओमध्ये उल्लेख केला तर चालेल का? नम्रपणे त्यांनी सांगितलं, चालेल, का नाही चालणार, राजगुरुनगरच्या साहित्य परिषदेचा नक्की उल्लेख करा.
मी त्याला कमिटमेंट दिली, प्रॉमिस केलं आणि त्यांचं हे नाव, त्यांचं कार्य थोडंसं लोकांच्या कानापर्यंत पोहोचावं या इच्छेने, या सदहेतूने हा व्हिडिओ बनवतो आहे. म्हणून पुन्हा एकदा राजगुरुनगर साहित्य परिषद जे काही कार्य करते त्या छोट्याशा गावामधलं, राजगुरुनगर हे तसं गाव छोटंसं आहे पण भारताच्या इतिहासात नोंदलेलं गाव आहे, तुम्हा सर्वांना ते माहितीच आहे. त्यामुळं त्या गावामध्ये जी काही चाललेली साहित्य चळवळ आहे ती अशीच यशस्वीरित्या पुढे चालत राहावी, संतोष गाढवेंना यश मिळत राहावं आणि अनेक अनेक प्रोग्राम त्यांच्या हातून व्हावेत. नवनवीन कवींना व्यासपीठ देण्यासाठी ते नेहमीच धडपडत असतात. त्यांच्या या धडपडीला सदोदित यश मिळत राहो याच प्रवीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा. आजच्या व्हिडिओतील ह्या दोन तीन हिरो लोक, वन हिरोईन सुवर्णाताई पवार फ्रॉम इचलकरंजी, भालचंद्रजी फ्रॉम पुणे ज्यांनी हा लेख लिहिला होता सुवर्णताईंच्या या सत्कार्याबद्दल, सेवाभावी प्रवृत्ती दाखवल्याबद्दल, म्हणून त्यांना आणि संतोषजी गाढवेजी राजगुरुनगर यांना, या तिघांनाही कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट. आणि पुढील भावी आयुष्यासाठी, त्यांच्या या कारकिर्दीसाठी, काव्यक्षेत्रात भरीव काम करण्यासाठी आणि भालचंद्रजींना अशाच समाजामध्ये दिसणाऱ्या घटनांवरती लिखित स्वरूपात सोशल मीडिया वापरण्यासाठी ताकद मिळत राहो याच सदिच्छांसह या व्हिडिओत इथंच थांबतो. मित्रांनो, जो काही बोध घ्यायचा आहे तो समाजाने नक्की घ्यावा. जो काही सामाजिक संदेश या छोट्याशा घटनेतनं समाजापर्यंत पोहोचवायचा होता मला, तो पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळं या क्षेत्रातल्या जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे ही मी नम्र विनंती करतो. या माझ्या चॅनलवरती आज आठ हजार चारशे चाळीसचा टप्पा आपण व्हिडिओचा पूर्ण करणार आहे. मी वारंवार सांगतो की मी कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करूनसुद्धा जास्तीत जास्त मी पन्नास वेळा बोललेलो असेन की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पण ज्या ठिकाणी तुम्हाला समाजाला संदेश देणं योग्य वाटतंय ते ते व्हिडिओ शेअर व्हावेत असं मला वाटतं. शेवटी हा एक प्रवी वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर आहे, फक्त पाय जमिनीवर ठेवत चालतो, खूप सगळ्यांशी आदबीनी वागण्याच्या प्रयत्नात असतो. कधीही कोणत्याही प्रकारची घमेंड, कोणताही अहंकार माझ्यापर्यंत शिवला नाही पाहिजे या एका गोष्टीला जपत जपत मी आपला एक माणूस म्हणून मनामध्ये माणूसपण घेत घेत जगण्याच्या प्रयत्नात असतो. आणि याच अधिकारवाणीने मी सांगेन की हा व्हिडिओ मात्र नक्की जे जे म्हणून तुमच्या ओळखीचे कवी आहेत त्या सर्व कवींमध्ये हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. चला, अशी आयोजनं जिथं जिथं होतात तिथं तिथं आपण पण थोडा खारीचा वाटा उचलण्याच्या उद्देशाने तिथं काही आपली मदत होऊ शकते का या उद्देशाने हजेरी लावण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.